अभ्यास म्हणजे फक्त पुस्तक रटाळवाणपणे वाचणे नाही, तर योग्य पद्धतीने शिकणे हे खूप महत्त्वाचे आहे. आज आपण जाणून घेऊया की विद्यार्थी अभ्यास कसा करावा. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching classes, Pusad. आम्ही वर्ग 5वी ते 12वीचे क्लासेस, ज्यामध्ये neet, jee, cet अशा सर्व विषयांचे क्लासेस पुसद शहरामध्ये चालवतो. अनेक पालकांशी जेव्हा चर्चा होते तेव्हा त्यांच्या पाल्यांचा अभ्यास कसा करावा हे व्यवस्थित माहिती नाही, याबद्दल ते फार चिंताग्रस्त असतात आणि त्या विषयावरच आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही सादर करीत आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे वेळेचं नियोजन. अभ्यासासाठी ठराविक वेळ द्या, वेळापत्रक बनवा आणि त्यानुसार अभ्यास करा. सकाळचा वेळ एकाग्रतेसाठी सर्वात चांगला असतो, तो जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करा. अभ्यासाचं वातावरण शांत, स्वच्छ आणि प्रकाशमान ठिकाणी अभ्यास करा. मोबाईल, TV यासारख्या गोष्टींपासून व आवाजापासून थोडं दूर राहा. थोडं थोडं पण सातत्याने करत राहा. एकदम तासनतास अभ्यास करण्यापेक्षा थोडं थोडं पण रोज सातत्याने जर अभ्यास केला तर तो जास्त लक्षात राहू शकतो. समजून घ्या, फक्त पाठ करू नका. जे वाचता ते समजून घ्या. जर शंका असेल तर ती शंका शिक्षकांना विचारा किंवा सोबतच्या मित्रांची मदत घ्या. नोट्स बनवा. अभ्यास करताना महत्त्वाचे मुद्दे लिहून ठेवा. शक्य असेल तर हायलाईट करा. या नोट्स परत परत वाचायला उपयोगी पडतील आणि पुढचा वेळ वाचेल. पुनरावृत्ती करा. वाचलेले विषय विसरू नयेत म्हणून त्याचं वारंवार पुनरावृत्ती करा. रिव्हिजन जेवढी जास्त कराल तेवढा तुम्हाला फायदा होईल. सोबतच आरोग्याकडे लक्ष द्या. योग्य आहार, पुरेशी झोप आणि थोडासा व्यायाम केल्यास मन ताजेतवाने राहते आणि अभ्यासामध्ये चांगले लक्ष राहते. तर मित्रांनो, योग्य नियोजन, एकाग्रता आणि सातत्य जर असेल तर अभ्यास नक्कीच सोपा आणि आनंददायी होतो. चला तर मग या पद्धती आपल्या आयुष्यात आणूयात आणि उज्ज्वल यशाकडे वाटचाल करूयात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. तसेच या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे सर्व व्हिडिओ आपल्याला लगेचच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.